मृणाली, अगं नाश्ता झाला की नाही?
हे काय, इडली तयार झालीच आहे.
अगं आज पण इडली काल खाल्ली आहे.
बरं, तुम्हाला याच इडलीपासून आज मी एक चायनीज रेसिपी करून दाखवते.
इडली पासून चायनीज, ते चांगलं लागेल काय?
तुम्ही खाऊन तर बघा.
तू पहाव मी हराव, मन होई का बावर, मी लपाव तू झुराव, होई असं का बर?
घडला कधी हे समजन काही, मी कसा उंजळणी चांदवा.
मखमली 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 रेशमाचा दुवा, रेशमी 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 बंध जुळला नवा.